शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer ID हा केंद्र सरकारच्या agristack योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी तयार केलेला एक अद्वितीय असा डिजिटल ओळख क्रमांक आहे. हा क्रमांक शेतकऱ्यांना शासकीय योजना, अनुदान, पीक विमा, कर्ज आणि इतर कृषी सुविधांचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य आहे. तसा शासन आदेशच काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात 15 एप्रिल 2025 पासून बहुतांश कृषी आणि इतर योजनांसाठी हा क्रमांक बंधनकारक करण्यात आला आहे. ही योजना राबवण्यासाठी कृषी आयुक्त आणि जमाबंदी आयुक्त यांना देखील आदेश देण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच farmer ID अद्याप काढलेला नाही, त्यांनी तो काढून घ्यावा, अन्यथा PM किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी यांसारख्या योजनांचा लाभ मिळणार नाही. या दोन योजनांद्वारे पात्र शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000 रुपये मिळतात. जर हे ID card नसेल तर कदाचित ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नाही. शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका देखील यामुळे बसू शकतो. हे आधार कार्ड सारखेच आहे, यामुळे सर्व माहिती संलग्न होणार आहे. agristack योजना राबवण्यासाठी कृषी उन्नती योजनेअंतर्गत आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. 2025-26 वर्षामध्ये agristack प्रकल्पातील डिजिटल पीक सर्वेक्षण करण्यासाठी केंद्र हिस्सा 60% सुमारे 524 कोटी रुपये, तर राज्याचा हिस्सा 40% 349 कोटी रुपये अशा कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून ही योजना राबवली जात आहे. शेतकरी ओळख क्रमांकाचे वैशिष्ट्य म्हणजे हे एक डिजिटल ओळखपत्र असणार आहे. हे आधार क्रमांकाशी संलग्न करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांची जमीन, पिके, बँक खाते यांची माहिती यामध्ये एकत्रित करण्यात आलेली असते. या योजनेचा उद्देश हा शासकीय योजनांचा लाभ थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं असा आहे. त्यामुळे मध्यस्थांचा हस्तक्षेप राहणार नाही. तसंच वारंवार KYC करण्याची देखील गरज भासणार नाही. PM किसान, नमो शेतकरी सन्मान निधी, पीक विमा, नैसर्गिक आपत्ती अनुदान यांसारख्या विविध योजनांची पडताळणी करणं देखील यामुळे सहज शक्य होणार आहे. महाराष्ट्रात 1.71 कोटी शेतकऱ्यांपैकी सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांनी शेतकरी ओळख क्रमांकासाठीची नोंदणी केलेली आहे, तर सुमारे 70 लाख म्हणजेच 41% शेतकरी अजूनही नोंदणीपासून वंचित आहेत. हा ID केंद्र सरकारच्या agristack उपक्रमाचा एक भाग असून यामध्ये शेतकऱ्यांची जमीन अभिलेख, पीक पद्धती, जनावरांची मालकी आणि शासकीय लाभ यांचा डिजिटल डेटा एकत्रित केला जात आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा आधार क्रमांक.